काय?
तुझ्या सुरांना स्मूथ करायला एखादा क्रीम मिळालं असतं तर?
इकडे खेळायला.
नाही ना, मी सापडत नाही, मी फुकरेकडे.
मच्छर आहे. मच्छर आहे तिथं, मच्छर.
हा?
मच्छर आहे इकडं.
पैसे नाही आहे.
दीदी, कोपऱ्यात मच्छर आहे, उठीत ना तिथं नको खेळू बाळा, इकडं खेळत बस. तू काय खेळतीस सांग की मला. मी नाही काय व्हिडिओ वगैरे काय काढत, मी आपली माझी मी बसली बघत.
मम्मी.
म्हणजे काय असलं खंबडे मुंबडे.
मम्मा.
दीदी, आपण भारतात राहतो, भारताच्या बाहेर नाही.
का?
भाषा कशी बोलती तू?
माझी कसली बुटली, मम्मा कसली बुटली.
मराठी भाषा बोल.
असल्या बोलला नाही कधी.
हे सगळं आपल्याला घरच्या माणसांना काही दिवस लपवावं लागेल.
ती काय पदर घेते ग त्या ओढणीचा? तू पदर तर येते का डोक्यावर घ्यायला बावळट?
येतं की, पण नका.
नाही माहित मित्र, आपण हे सगळं किती दिवस लपवून ठेवू शकणार आहे सर्व.
नाही मित्र, आपल्याला लपवावंच लागणार. सॉरी,
काय करती ग?
पावडर घालते.
नाही मित्र, मी आता यापुढे असं टेन्शनचं आपल्या चेहऱ्यावर नाही दाखवणार, पण निदान काही दिवस तरी लपवू द्यायला पाहिजे.
बर बर बर. पावडर लावती वय, ठीक आहे ठीक आहे, ला.
मॅशे कोणाचं आले बघ ग.
तुझं लग्न झालं इंद्राणीशी
मेसेज कोणाचा आलाय बघ ग. अगं, माझा नाही हा मोबाईल, पप्पाचा आहे
600 पडगडे.
तुझ्या
तुझ्या.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
इंद्राणी बरोबर?
नाही, बोलायचं मला, खूप बोलायचं त्यांच्याशी,
पप्पाचा मेकअप नाही केला तू?
नाही केला.
कर की पप्पाचा मेकअप.
पप्पा, ठीक आहे, बघा की मेकअप करा ना प्लीज.
त्या समोर जरी आल्या ना तरी मला रडू येतं.
मला कळते तुझी परिस्थिती, पण तिची परिस्थिती काय?
तुझ्या पप्पांचा मेकअप चाललाय बघा, छानपैकी मेकअप चाललाय.
म्हणजे तिच्या जागी स्वतःला एक सेकंद जरी इमॅजिन केलं ना तर मला समजू शकतो की तू ती
कर कर कर, हसू नको, नको हसू. छान करते मेकअप तू दिदू, मला नाही करता येत बाई.
किती भयानक आहे असं.
मला येतं की.
तर माझ्या आजोबांनी तिच्या आईवर अन्याय केला हे खरं आहे.
मग
मम्मी, हात.
मित्र आपल्याला सगळं
वाव, सो ब्युटिफुल. काय सुंदर तुझा पप्पा दिसतोय ग.
म्हणजे असेल ना तुमच्या बेडरूममध्ये.
छान मेकअप केला दीदी. माझा कधी करणार आहेस तू?
पुढे.
कानातलं पण घालते का?
हो.
बर, ठीक आहे.
ओके.
हा, व्हेरी ब्युटिफुल. हा, छान छान छान.
मी इंद्राणी अंकलांबरोबर बाहेर आले.
मेकअप करून का पप्पा तुझा झोपतोयच का?
प्रत्येक दिवशी प्रत्येक गोष्ट सर्वात कमी किमतीत पाहिजे.
तेल.
गावात नवीन पोलीस इन्स्पेक्टर आलाय.
तेल.
माझं मेकअप माहिती निघाले.
हम्म.
मैत्रीण काय नाव आहे तुझ्या मैत्रिणीचं? सेल्फी काढते का काय?
तेल लाव की.
ना.
तेल.
त्याला कसला आपण कधी कसली?
हा.
मेकअप केला पप्पाला म्हणा, तेल लावायची काय करत आहे का? तोंडावर तेल काय उतरवायचंय का तुम्हाला म्हणा?
तुम्हाला म्हणायचं काय?
हा.
हा, तेल लावायचं जरा. हो.
केस उपटून डोक्याची झाली का?
दादा, वाणीवर शॅडो आणा, नाहीतर टॅन लाईन्स दिसतील.
छान छान छान.
ते काढून ठेव.
हम्म, हम्म.
SPF 50 formula जो त्वचेचे संरक्षण करतो ब्रॉड स्पेक्ट्रम UV rays पासून.
भारी.
मी तुला काय हाक मारू? तुला काय हाक मारू मी?
बस इकडे. नाही दिसती.
दीदी.
दीदी म्हणून होय.
का ग?
इकडं.
का ग? काय झालं?
तेल लाव डोक्यावर माझ्या आधी.
नाही नको, तू मेकअप केलं ना? हो. हो.
चेहरा आपल्या देशाकडे वळवा.
हे काय असलं?
असं.
विश्वसनीय चंद्रिकाचा आयुर्वेद वापरा.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye Bye.
bye.
इथं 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 बघा दीदीला बघा खालना.
चंद्रिका तुम्हाला देतो.
हां दीदी बघा, हा का खालून ते वरपर्यंत बघा का. बघू इकडे बघ तिथे. हो चल चल बाबा.